पावसाळ्याच्या तडाख्यात नागरिक घराबाहेर पडायलाही घाबरत असताना कोपरगाव नगरपालिकेनं मात्र मध्यवर्ती बस स्थानकाच्या कोपऱ्यावर सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचं काम सुरू ठेवलंय. जोरदार पावसातही ठेकेदारांकडून हे काम वेगात सुरू असून यामुळे कामाच्या दर्जावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. पावसामुळे रस्त्यावर ठिकठिकाणी पाणी साचलं असताना कॉन्क्रीटचं काम केलं जात असल्यानं अनेकांनी कामाच्या गुणवत्तेबाबत नाराजी व्यक्त केली आहे. तर हे काम खरोखर विकासासाठी आहे की केवळ निधी खर्च करण्यासाठी, असा प्रश्न देखील काही नागरिकांकडून उपस्थित करण्यात आलाय. तांत्रिकदृष्ट्या सिमेंट कॉन्क्रीटचं रस्त्याचं काम कोरड्या हवामानात करणं आवश्यक असतं, मात्र भर पावसातच काम सुरू केल्यामुळे काही महिन्यातच या रस्त्यावर पुन्हा खड्डे पडण्याची शक्यता वर्तवली जाते. याआधी देखील शहरात लाखो रुपये खर्चून तयार केलेले रस्ते काही महिन्यातच खराब झालेले दिसले. यामुळे पालिकेच्या नियोजनात आणि ठेकेदारांच्या कामाच्या गुणवत्तेवर नागरिकांचा विश्वास उडत असल्याचं चित्र या कामातून दिसून येत आहे. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.